Aurangzeb या नावावरून पण ओळखतात. औरंगजेब हा मुघल साम्राज्याचा सहावा बादशाह होता. औरंगजेबाचा जन्म तीन नोव्हेंबर सोळाशे अठराला गुजरातमधील दाहोडमध्ये झाला होता. औरंगजेबाने सोळाशे अठ्ठावन्न ते सोळा सतराशे सातपर्यंत मुघल साम्राज्यावर शासन केले. औरंगजेबाचा जन्म मुघल बादशाह शहाजहाँ आणि त्याची पत्नी मुमताज महालच्या घरी झाला होता. औरंगजेबचा हा शहाजहाँचा पाचवा पुत्र होता. शहाजहाँला चौदा मुले होती. त्यामध्ये आठ मुले व सहा मुली अशा होत्या. औरंगजेबाचे संगोपन हे मुस्लिम धर्माप्रमाणे झाले होते व औरंगजेबाने लहानपणापासूनच धार्मिक शिक्षण घेतले होते. औरंगजेबाने सोळाशे सत्तावन्नला मोठा भाऊ दारा शिकोहचा पराभव करून मुघल साम्राज्यात बादशाह झाला व दारा शिकोहला सोळाशे अठ्ठावन्नला आग्राच्या किल्ल्यामध्ये कैद करण्यात आले व सोळाशे एकोणसाठला मृत्यूची शिक्षा सुनावली व दारा शिकोहला फाशी देण्यात आली. सोळाशे अठ्ठावन्नला औरंगजेबाने स्वतःला मुघल साम्राज्याचा बादशाहचा बादशाहच्या रूपात घोषित केले. औरंगजेबाने आपले वडील शहाजहाला शहाजहाला बादशाह पदावरून काढून शहाजहानला आग्राच्या किल्ल्यामध्ये कैद करण्यात आले. औरंगजेब बादशाह झाल्यानंतर राजाची पुनर्स्थापना पुनर्स्थापना केली आणि काही नवीन नीती व नियम लागू केले. औरंगजेबाने धार्मिक नीती पण लागू केले व काही मंदिरे तोडण्याचे आदेश दिले. त्या मंदिरमध्ये सोळाशे एकोणसत्तरमध्ये काशी विश्वनाथ मंदिर तोडण्याचे आदेश दिले व मुघल सैनिकांना मंदिर तोडण्यासाठी कितीतरी दिवस काम केले. त्यांनी मंदिरातील मूर्ती खंडित करून नष्ट केल्या आणि मंदिराचे संरक्षण तोडले. मंदिर तोडल्याच्या नंतर औरंगजेबाने त्या ठिकाणी ज्ञानवापी मस्जिद बांधली. ही मस्जिद आज पण वारासी वाराणसीमध्ये स्थित आहे. तुम्हाला हा ही माहिती कशी वाटली ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट पार्टसाठी कमेंट करा.